नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. उत्तम सेवा, दर्जेदार व्हेज नॉनव्हेज डिशेसच्या माध्यमातून खाद्यप्रेमी हडपसरवासियांची मने जिंकण्याचं काम बनसोडे बंधूंचे टेस्टी किचन हॉटेल करेल, असे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर येथे बोलताना केले. हडपसर गांधी चौकाजवळ बनसोडे बंधूंच्या टेस्टी किचन हॉटेलचा मोठ्या दिमाखात शुभारंभ झाला. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपे हे बोलत होते. यावेळी माजी उपमहापौर निलेश मगर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, सिरम कंपनीचे कामगार नेते सचिन तुपे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ तुपे, उद्योगपती रामदास आरू, माजी उपसरपंच विजू शेठ तुपे, उद्योगपती बाळासाहेब शिवरकर, भाजपा नेते योगेश सूर्यवंशी, जनसेविका अश्विनीताई सूर्यवंशी, निवृत्त केंद्रप्रमुख एकनाथ जगताप सर, माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक सुनील बनकर आदी मान्यवर पाहुण्यांनी उपस्थित राहून बनसोडे परिवाराला नवीन व्यवसायाच्या शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचे स्वागत जयप्रकाश बनसोडे आणि प्रशांत बनसोडे यांनी केले. हडपसरमध्ये पहिल्यांदाच मध्यवर्ती ठिकाणी गांधी चौकाजवळ सुरू झालेल्या टेस्टी किचन हॉटेलमध्ये मध्यमवर्गीय ग्राहकांना परवडेल अशा दरांमध्ये इराणी चहा, बन मस्का, स्वादिष्ट व्हेज नॉनव्हेज चायनीज तंदूर डिशेस सोबत खास केरळी पराठा ग्राहकांसाठी असणार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या, असे आवाहन यावेळी हॉटेल टेस्टी किचनचे संचालक जयप्रकाश बनसोडे यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
अतिशय टापटीप, नीटनेटकेपणा, पदार्थाची उत्कृष्ट गुणवत्ता, चव अप्रतिम असली तर तुमच्या धंद्याला कधीही कमी पडत नाही. तुमच्या धंद्यामध्ये कायम यश येत राहतं. आणि माझ्या अंदाजे हे सगळं ओळखूनच ही सगळी मंडळी या ठिकाणी काम करतील. मी आता तंदूरची भट्टी सुद्धा त्या ठिकाणी बघितली, त्याच्यावरही रांगोळी काढली. यावरून माणसांना अतिशय शिस्तीची, टापटिपीची आणि चांगलेपणाची आवड आहे हे लक्षात येत आहे. आणि त्याच्यामुळेच एक चांगल्या पद्धतीचं अतिशय दर्जेदार असे अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ आपल्याला या हॉटेल टेस्टी किचनमध्ये मिळतील याची मला काळजी आहे. त्यावेळी अतिशय माफक दरामध्ये उत्कृष्ट प्रतीचं जेवण आपल्याला या हॉटेलमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी पैसे देऊन या चवीचा आस्वाद घ्यावा, कारण नाहीतर म्हणायचे आमदारनी सांगितले आस्वाद घ्यावा, तर पैसे देऊन आपापले ज्यांनी त्यांनी तर त्या पद्धतीने करावं. विनोदाचा भाग सोडा, पण व्यवसाय करायचा म्हटला की व्यवसाय व्यवसायासारखा करा. घरी बोलवा, चहा पाजा, पण धंद्याच्या ठिकाणी दोस्ती आणि उधारी ही गोष्ट ठेवू नका. ज्यांनी ज्यांनी धंद्याच्या ठिकाणी दोस्ती उधारी ठेवली त्यांचा त्यांचा धंदा हा दोस्ती आणि उधारीतच चालला. त्याच्यामुळं अधिक काही सांगण्यापेक्षा आपण सगळेच मंडळी सरकारी अधिकारी आहात, काम करताय, हे सगळं होत आहे. त्याच्यामुळं व्यवसाय कायम मराठी माणूस मागं का राहतो, तर मराठी माणसाच्या मध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर मनाला आलं तर संपूर्ण बिल पण माफ करतो, नाहीतर 5 पैशावरून भांडत बसतो. त्यामुळे ह्या दोन्ही टोकाच्या गोष्टी मराठी माणसांनी सोडून दिल्या पाहिजेत. त्यांनी योग्य पद्धतीने समन्वय राखून व्यवसाय केला पाहिजे. त्यामुळे आता मराठी माणसांनी सर्वच व्यवसायात आपलं पाय रोवलेले आहेत आणि हे कुटुंब सुद्धा या व्यवसायामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीने पुढे जाईल आणि या टेस्टी किचन हॉटेलच्या एकापेक्षा अधिक शाखा होतील.
तर टेस्टी किचनचं वैशिष्ट्य असं आहे, आता सर्वसाधारण मी ह्या मार्केटचा वगैरे स्टडी केला. स्टडी केल्यानंतर सर्वसामान्य लोकं जे आहेत त्यांच्यासाठी आपण रास्त दरामध्ये चांगलं जेवण देऊ शकू हा विचार करून आपण हे चालू केलेलं आहे. आणि इथं आपण कसं इराणी चहा, जवळपास इराणी चहा कुठे मिळत नाही. इराणी चहा, बन मस्का, लच्छा पराठा हे आमचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर कबाब वगैरे इथल्या जवळपासच्या एरियामध्ये लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडेल असं मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तर हा सर्व स्टडी करून हा मेन्यू मी डिझाईन केलेला आहे. तर हे टेस्टी किचन नावाप्रमाणेच खूप टेस्टी आहे. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यावे. एकदा भेट दिली तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही हॉटेलमध्ये जाणार नाही, ही मी खात्रीपूर्वक हे मी सांगू शकतो.
हॉटेल टेस्टी किचन या हॉटेलचं बनसोडे बंधूंनी सुरुवात केलेली आहे. नव्याने या उद्योगामध्ये ते आजपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. माझ्याच प्रभागामध्ये आमचे बंधू सोमनाथ तुपे यांच्या शेजारी राहणारे हे कुटुंब बनसोडे कुटुंबामध्ये सुशिक्षित असं कुटुंब आहे आणि व्यवसायामध्ये नक्कीच ते प्रावीण्य करतील. आगामी काळामध्ये ह्या व्यवसायाला भरभराटी मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
अतिशय सुंदर यांनी या ठिकाणी टेस्टी किचन हे हॉटेल या ठिकाणी चालू केलं. एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये राहत असणाऱ्या नागरिकांना एक पोटभर जेवणाचा आधार मिळावा, एक त्या त्या हेतूने त्यांनी या ठिकाणी हॉटेल चालू केलं. सर्वसामान्य गरीब लोकांना परवडणारं आणि अतिशय सुंदर आणि क्वालिटी जेवण देण्याचं त्यांनी या ठिकाणी सुंदर असं हॉटेल यांनी चालू केलं. त्यांना मी मनोपूर्वक शुभेच्छा देतो आणि हडपसरवासियांना विनंती करतो, नक्की आपण एकदा आवर्जून त्यांना हॉटेलला भेट द्या. आपण क्वालिटी टेस्टचा लोकांना याची लोकांना सांगा आणि त्याचा उपयोग समाजामध्ये चांगल्या घाटापर्यंत व्हावा ही त्या ठिकाणी विनंती करतो. आणि भविष्यामध्ये हडपसर पंचक्रोशी नसो पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्या जास्तीत जास्त शाखा उभ्या व्हाव्यात अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
एक सिरममध्ये काम करणारा एक प्रामाणिक आणि चांगला माणूस आज उद्योग क्षेत्रामध्ये उतरला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. दुसरी गोष्ट, त्यांना मी माझ्या वैयक्तिक तुपे कुटुंबियाच्या वतीने आणि सिरम कंपनीमधले आमच्या सर्व कामगारांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी जो हॉटेल व्यवसाय चालू केलेला आहे त्या हॉटेल व्यवसायात त्यांची भरभरून प्रगती हो अशीच मी त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.
कौटुंबिक नातेसंबंध असणारे बनसोडे परिवार या कुटुंबाने हडपसर या भागामध्ये अतिशय सुंदर असं टेस्टी किचन हे नामांकित हॉटेल आज इथे उद्घाटन झालेले आहे. त्यानिमित्तानं मी माझ्या सूर्यवंशी कुटुंबाच्या वतीने बनसोडे कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या या हॉटेलची या परिसरामध्ये चांगली प्रगती होऊ आणि या हॉटेलचे अनेक शाखा इथे तयार होत, ह्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.